हे आई, मामा आले.
काय ग ताई, खूप घाई घाई बोलवलं, काय अडचण आहे का?
नाही रे दादा, असंच भेटायला बोलवलं. अरे, तब्येत का खराब केली? आजारी आहे का तू? थांब, तुला चहा आणते.
पैशाचं तूच बोल, मला बोलायला लावू नको. हक्काचं हे सोडू नको.
दादा, जमीन विकली का रे?
हो ना, खूप अडचणीत होतो, काळजावर दगड ठेवून विकली.
तुला तर कायमच अडचण आहे रे. मी काय म्हणते, माझा हिस्सा मला देऊन टाक.
ताई, तुला तर माहिती आहे आपलं क्षेत्र कमी आहे. तुला काय देऊ आणि काय ठेवू?
ते काय मला माहिती नाही. कायद्यानुसार माझा हक्क आहे, तो मला पाहिजे. नाही तर तुला कायदा माहितीच आहे.
तू म्हणली ना तब्येत का खराब केली? अगं, सहा महिन्यांपासून बाबांचा दवाखाना चालू आहे, तुम्हाला मी कळवलं सुद्धा नाही. आठ लाख रुपये खर्च आला, आणखीनही लागतील. ताई, एक भाऊ तुझ्या पुढे भीक मागतोय, यात मला कमीपणा नाही, कारण याच हाताने तुझा सांभाळ केलाय, तुझं कन्यादान केलंय. एक बहीण भावाची पाठ राखीन असते, पण तू तर पैशासाठी मला कोर्टाची पायरी चढायला लावतेस.
अरे दादा, असं नाहीये, तू गैरसमज करू नको.
ताई, हा भाऊ तुला कधीच अंतर देणार नाही. तुझ्या चोळी बांगडीसाठी तो आयुष्यभरासाठी बांधलेला आहे, पण आज एक पोरग त्याच्या बापासाठी तुला भीक मागतय. मला माफ कर ताई.